आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
नांदणी सहकारी बँकेच्या संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या वतीने पंचकल्याण महामहोत्सव सोहळ्यास रुपये पाच लाखाची देणगी. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील सातशे त्रेचाळीस गावांचे अधिपत्य असलेल्या नांदणी येथे स्वस्तिश्री जिनसेन मठ या ठिकाणी प्रत्येक बारा वर्षानंतर महामस्तकाभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. यंदा एक जानेवारी ते नऊ जानेवारी कालावधीत महामस्तकाभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा महोत्सव नांदणीच्या सांस्कृतिक व सामाजिक धार्मिक परंपरेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. या महामहोत्सवास शंभरपेक्षा अधिक साधू संतांचे एकाच वेळी दर्शन घडत आहे, तर दररोज लाखापेक्षा अधिक श्रावक श्राविका महोत्सवात सहभागी होत आहेत. यावेळी नांदणी सहकारी बँकेच्या वतीने चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, व्यवस्थापन मंडळ व कर्मचारी यांच्याकडून पंचकल्याण महामहोत्सव सोहळ्यास रुपये पाच लाखाची देणगी दिल्याबद्दल चेअरमन आप्पासो लठ्ठेसो, व्हाईस चेअरमन राजेंद्र कुळसो तसेच सर्व संचालक, व्यवस्थापन मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र कसलकरसो व अधिकारी वर्ग यांचा महोत्सव कमिटीच्या वतीने जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पंचकल्याण महोत्सव कमिटीचे कार्याध्यक्ष सागर शंभू शेटे, संजय बोरगावे, राजू सावंत्रे यांच्यासह कमिटीचे सदस्य उपस्थित होते.